नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
सायंकाळच्या वेळेला अत्यंत एक अकोलेकरांकरता एक काळा दिवस म्हणावा लागेल की दुर्दैवी एक अल्पवयीन मुलीवरती एक अतिप्रसंग करण्यात आला आणि तो व्यक्ती करणारा हा जिहादी होता. त्याला जवळपास 6 दिवस तो पोलिसांना सापडत नव्हता असं पोलीस सांगत होते आणि तपास सुरू आहे. पण ज्यावेळेला अनेक वेगवेगळ्या संघटना, अनेक वेगवेगळ्या पक्षांनी निवेदन दिले असतील, मोर्चे काढले असतील, पण तरी देखील तो मिळून आला नाही. पण ज्या वेळेला सकल हिंदू समाजाची काल दुपारच्या वेळेला सकाळी त्यांनी जर सांगितलं की आम्ही आता उद्या आमचा सकल हिंदू समाजाचा एक मोठा भव्य दिव्य एक मोर्चा निघणार आहे आणि त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने आज आपल्या मोर्चामध्ये नागरिक, माता भगिनी, हिंदू बांधव सहभागी झाले पाहायला मिळाले. त्याची धास्ती लगेच पोलीस प्रशासनाने घेतली आणि मोर्चाची घोषणा झाल्याबरोबर 24 तासाच्या आत तो आरोपी बाहेर राज्यातून पकडून आणला असं देखील पोलीस प्रशासनामध्ये सांगण्यात आलं. पण तो 7 दिवस का नाही सापडला? कारण उद्या त्या घटनेला जवळपास 8 दिवस होणार आहे. तो 7 दिवस का सापडला नाही? त्याला कोणते प्रशासन त्याला पाठीशी घालत होतं, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, लव जिहादच्या विरोधामध्ये हा कायदा महाराष्ट्रामध्ये लवकर होणं गरजेचं आहे, कारण की या घटना वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला सातत्याने घडत असताना पाहायला मिळतात. ती मुलगी पाहिलं तर वास्तवात ती अल्पवयीन होती आणि या घटना फक्त अकोल्यामध्येच नाही तर देशभरामध्ये अशा घटना आपल्याला घडत असताना पाहायला मिळतात. त्यामुळं त्याच्यावरती प्रतिबंध आणण्याकरता याच्यावरती कायदा हा तयार होणं गरजेचं आहे. कारण ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती आपण जर पाहिलं तर ही कुठलाही म्हणजे वेगळं नसून की यांना फक्त कुठल्या तरी मुली अडकवणं आणि अडकून आपली संख्या वाढवणं आणि नंतर त्या मुलीचा उपयोग झाला की त्याला सोडून देणं, म्हणजे जी काही तिचे अपत्य होतील ती स्वतःच्या नावाची होतात आणि मग त्या मुलांना अपत्याला सोडून देणं लावून लावून अशा प्रकारचा त्यांचा अजेंडा हा फक्त इथंच नाही तर देशभरामध्ये आपल्याला सुरू आहे. त्यामुळं हा एक कायदे प्रत्येक राज्याने पुढाकार घेऊन करणं गरजेचं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये याच्यावरती लवकरात लवकर कसा कायदा तयार होईल, जसा गोहत्यावरती पूर्वी कायदा तयार झाला, मागच्या काही काळामध्ये गोवंश हत्यावर कायदा तयार झाला आणि पुढच्या काळामध्ये या लव जिहादच्या विरोधात हा कायदा तयार होणं फार अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्यामुळं आज अकोलेकरांच्या भावना जर आपण पाहिल्या तर विशेषतः महिला भगिनींच्या जर भावना पाहिल्या तर अत्यंत आक्रोश हा महिलांच्या मनामध्ये ते घोषणांमधून आपल्याला ऐकायला मिळत होता. त्यामुळं पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये आमची मागणी, आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना देखील भेटलो, त्यांनाही आम्ही सांगितलं, निवेदन देखील दिलेलं आहे की हा खटला चालवत असताना, याचा चार्जशीट बनवत असताना कुठलाही आरोपी सुटणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे आणि आरोपींनी अजून कोणाकोणाची मदत याच्यामध्ये वारंवार घेतलेली आहे याचा देखील खुलासा त्या चार्जशीटमध्ये झाला पाहिजे, अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केली आहे.
मुस्लिम जिहादी संघटना आहे, त्यांना काही मॉड्यूल खास करून काही शहरांमध्ये बनवायचे आहे, असे काही शहर तुमच्या लक्षात आहेत का काही?
नाही, महाराष्ट्राच्या नकाशावर जिथं जिथं शहर आहे, जिथं छोटी नगरपालिका जरी असली, आज अकोल्यात तुमच्याकडे महापालिका आहे, पण जिथं जिथं छोट्या नगरपालिका असतील तिथं असे प्रकार आता वाढायला लागलेले आहेत आणि त्यांना पाठीशी घालणारे सुद्धा लोक फार सक्षम आहेत.
ठीक.